भडकाऊ भाषण देणाऱ्या नितेश राणे विरोधात समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने कायदेशीर कारवाई करून अटकेच्या मागणीसाठी 4 सप्टेंबर रोजी तामगाव पोलिसांना निवेदन देण्यात आले. अल्पसंख्याक मुस्लिम समाज बांधवांच्या धार्मिक स्थळ मस्जिदवर हल्ला करण्याचे जाहीर वक्तव्य केल्याने समस्त मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. त्यामुळे आमदार नितेश राणे यांच्या निषेधार्थ समस्त संग्रामपूर तालुक्यातील मुस्लिम समाजाच्या वतीने आज 4 सप्टेंबर रोजी तामगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार API Rajendra Pawar यांना निवेदन सादर करून कायदेशीर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. आमदार नितेश राणे यांच्या बेताल वक्तव्यामुळे नेहमीच धार्मिक भावना दुखावल्या जातात. त्यामुळे जातीय तेढ निर्माण होऊन सार्वजनिक सुरक्षेचा प्रश्न निर्माण होतो. एका राजकीय व्यक्तीने असे वक्तव्य करून अस्थिरता निर्माण होत असल्याने त्याविरुद्ध कायदेशीर कठोर कारवाईची मागणी दिलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. सदर निवेदन देतेवेळी तौसिफ जमदार, रेहान शेख, किस्मत शेख, सय्यद असलम, समीर शेख, अनीस शेख, समीर शेख, निसार बेग, नजीर बेग, सिद्धी कुरेशी, सलीम शेख, हर्षद यांच्यासह असंख्य मुस्लिम बांधव तामगाव पोलीस स्टेशनमध्ये उपस्थित होते. MCN news मराठीकरिता अर्शद इक्बाल, संग्रामपूर.
आज तामगाव पोलीस स्टेशन इथे ठाणेदार साहेबांना निवेदन देण्यात आलं आहे. निवेदनमध्ये कणकवली विधानसभाचे आमदार <clears throat> यांचा जाहीर निषेध म्हणून निवेदन देण्यात आलेलं आहे. कणकवली विधानसभाचे आमदार नितेश राणे यांना काल अहमदनगर इथं रामगिरी महाराजचे समर्थनार्थ सभा होती. त्या सभामध्ये त्यांना मुसलमानाच्या विरोधात दर हमेशाप्रमाणे त्यांना एक बेताल वक्तव्य केलं. जे रामगिरी महाराजांच्या विरोधात कोणी वक्तव्य केलं किंवा त्यांच्या विरोधात कोणी बोललं, त्यांच्यावर त्यांच्या मुसलमानाच्या मस्जिदीमध्ये घुसून त्यांना मारहाण करू, हे बेताल वक्तव्यावर आम्ही तामगाव पोलीस स्टेशनला जाहीर आवाहन करतो, यांच्यावर कायदेशीर कारवाई करा आणि यांच्यावर गुन्हे भरा, अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल. जाहीर निषेध, जाहीर नितेश, नितेश राणा का जाहीर निषेध,
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
नितेश राणा का जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.